मित्रांनो, मराठी अभिनेत्री girija Oak ही सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. यासोबतच गिरिजाला नॅशनल क्रश असं सुद्धा म्हटलं जात आहे. या दरम्यानच गिरिजा हिने एक व्हिडिओ शेअर केली असून या व्हिडिओमध्ये गिरिजाने अचानक ट्रेंडमध्ये आल्यानंतर तिच्यासोबत काय घडलं याबद्दल वक्तव्य केलेले आहे. पहा तर ही व्हिडिओ.
गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर जे काही चालू आहे ते खरं तर जरा भांबावून सोडणारं आहे. मला आनंदही खूप होतोय. माझ्या ओळखीचे नातेवाईक, मित्रमंडळी सगळ्यांनी मला विविध पोस्ट्स, विविध फोटोज, मीम्स पाठवले आहेत. त्यातल्या काही खूप क्रिएटिव्ह आणि खूप फनी आहेत. त्याचबरोबर काही फोटोज अश्लील पण आहेत. AIचा वापर करून ते एडिट केलेले आहेत आणि अशा प्रकारचे फोटोज सोशल मीडियावर टाकले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी सुद्धा याच काळातली मुलगी आहे.
एकंदरीतच अभिनेत्री girija Oak ही अचानक ट्रेंडमध्ये आल्यानंतर तिच्या काही फोटोंवर चुकीचे एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत याबद्दल तिने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.